हा, रामकृष्ण हरी. आज वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य संस्थापक विठ्ठल पाटील काकाजी यांच्या प्रेरणेमधून हा चालत असलेला वारकऱ्यांचा आमचा उपक्रम आहे. कारण ही आमची भूमी संतांची भूमी आहे, आम्ही साधूची भूमी आहे. या देशामध्ये आज माणसं विचारापासून बरेच दूर गेलेले आहेत आणि ह्या चालू असलेल्या आमच्या येत्या दिनांक 14/10/2025 रोजी आम्हाला या ठिकाणी आधार दिंडी आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्हाला कलेक्टर ऑफिस या ठिकाणी होणार आहे. शेतकरी निर्बल झालेल्या शेतकऱ्याला आणि निर्बल झालेल्या शेतकऱ्याला कसं धैर्य द्यायचं, कशी शक्ती द्यायची आणि कसे विचार देऊन बाबा तू आत्महत्या करू नको, आत्महत्येपासून आपण परावृत्त झालो पाहिजे, आत्महत्या झाली नाही पाहिजे. आमचा देश आता मागे चाललाय, मागे चाललेल्या देशाला विचार कमी पडलेले आहेत. आमच्या देशामध्ये शेतकरी का आत्महत्या करतो याचा मुद्दा जर विचारला तर मी सांगतो, आम्हाला हमी, आमच्या मालाला हमी भाव मिळत नाही. आमचा शेतकरी भाव नसल्यामुळं कर्जबाजारी होतो आणि कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याला वेळेमध्ये ती घेतलेलं कर्ज परत करण्याची त्याच्याकडे ताकद राहीना. मुलं बाळं जगवाव काय, त्याने कुटुंब चालवाव काय आणि वित्त व्यवहार कराव कसा काय, हे आज शेतकऱ्याची हाल अपेष्टा झालेली आहे. आणि म्हणून त्या शेतकऱ्याला आम्ही विचारानं आम्ही काय करणार आहोत, उभं करणार आहोत, बाबा आपल्या जीवनातली आता आत्महत्या टळली पाहिजे आणि आत्महत्यापासून आपण परावृत्त झालो पाहिजे. म्हणून आम्ही आधार दिंडी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.